धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठानच्या वतीने तसेच rotary club, Inner Wheel club आणि मंचर शहरातील सर्व विविध संस्था, संघटना यांच्या वतीनं आज हे महारक्तदानाचा महायज्ञ आज या उपजिल्हा रुग्णालय आणि इतर नऊ ठिकाणी एकाच दिवशी आज या ठिकाणी संपन्न होत आहे. गेली अनेक वर्ष धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेलेंनी हे रक्तदानाची मुहूर्तमेढ या ठिकाणी लावली आणि खऱ्या अर्थानं आज उत्तर पुणे जिल्ह्यात महारक्तदान म्हटलं तर धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरण दिनाला जे रक्तदान होतं ते अतिशय मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी की रक्त हे कुठल्या फॅक्टरीत किंवा कुठं कंपनीत तयार होत नाही, ते एका मानवापासून आपल्याला दुसऱ्या मानवाला देता येतं. आणि शेवटी समाजामध्ये काम करत असताना या समाजाचा आपण घटक आहे आणि या समाजाची आपली नाळ जोडलेली शेखरांच्या मार्गदर्शनाखाली आज देखील असंख्य कार्यकर्ते या महायज्ञामध्ये मोठ्या स्वरूपाचं काम करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षभरात कधी कोणाला कुठेही रक्त लागलं तर आपल्याला ते मोफत देता येतं. म्हणजे रक्त आपण दान करतो पण त्याचा आपल्याला फायदा, या समाजाला फायदा अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असतो. आणि इथून पुढच्या काळात देखील आमच्या सर्वांचा मानस हे रक्तदान अधिकच्या अधिक कसं वाढत जाईल. आज तसं पाहिलं तर सकाळपासून आत्तापर्यंत आता वाजले सव्वा एक, जवळपास साडेचारशे जणांचं रक्तदान आत्तापर्यंत झालेलं आहे. म्हणजे ह्यावेळेचा उच्चांक खूप मोठा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो आणि जवळपास दीड दोन हजारापर्यंत सगळीकडचं मिळून रक्तदान जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि इथून पुढच्या काळात देखील हे समाजसेवेचं व्रत आम्ही अखंडपणे या ठिकाणी घेऊन चालू अशी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आज या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी यांच्या वतीने रक्तदान शिबिराचा महायज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. गेले आठ दहा दिवसांपासून आंबेगाव तालुक्याच्या विविध गावांमध्ये हा रक्तदान शिबिराचा महायज्ञ सुरू आहे. प्रत्येक गावांमध्ये बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत हे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे. आज धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या स्मरण दिन दिनानिमित्त आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज सकाळपासून या ठिकाणी भेटी दिल्या आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेत. अनेक प्रकारचे आपले कार्यकर्ते आणि गावातले आपले कार्यकर्ते या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत, रक्तदान करून गेलेले आहेत. या सर्व रक्तदात्यांनी आज आठ दिवसांपासून तालुकाभरात मोठ्या प्रमाणात श्रम केलेले आहेत. आज आपण पाहतो की अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे आणि अशा परिस्थितीत रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासत असतो. विविध रक्तगटाचं रक्त या ठिकाणी भेटणे मुश्किल होऊन जातं. अशा परिस्थितीत विश्व हिंदू परिषद बजरंग दलामार्फत गेले अनेक वर्ष आपल्या लोकांसाठी, गरजवंतांसाठी या ठिकाणी रक्त उपलब्ध करून दिलं जातं. प्रत्येक रक्तगटाचं रक्त या ठिकाणी उपलब्ध होत असतं. हा रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी समाजातली विविध स्तरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले पाहिजे. कधी गरज कुणाला लागेल सांगता येत नाही. आपल्या बजरंग दलाच्या कार्यक्रमाला समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो. अनेक कार्यकर्ते दिवस रात्र कष्ट घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करत असतात. या कार्यक्रमानिमित्त आमचे सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच सर्व रक्तदात्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल आयोजित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान महा महासप्ताह घेतला होता. तर आज आजचा हा शेवटचा दिवस आजचा हा शेवटचा दिवस आहे. पूर्ण तालुक्याभर बहुतेक ठिकाणी रक्तदान शिबिर झालं, बहुतेक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळाला. आजचा या शेवटच्या दिवशी पण खूप जास्त प्रतिसाद आहे आणि अजून पण सात वाजेपर्यंत आपलं शिबिर चालू असणार आहे. आणि सर सर्व सर्व लोकांनी जे जो प्रतिसाद दिला आपल्याला त्याच्यासाठी त्यांचा आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दल आंबेगाव प्रखंड आयोजित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त महारक्तदानाचा महासप्ताहाचा आजचा अंतिम दिवस. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून विश्व हिंदू परिषद बजरंग दल तालुक्यात रक्तदान घेते. तर समस्त ग्रामस्थ आणि समस्त तालुक्यातले आपली मंडळी ह्याच्यात प्रचंड उत्स्फूर्त प्रमाणे सहभाग नोंदवतात. ते चांगल्या प्रमाणात रक्तदान होते, गरजू लोकांना रक्त मिळते, लोकांची गरज भागतीये. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी इथून पुढेही संघटनेवरती प्रेम करत राहावं आणि रक्तदानाला येत राहावं. जय श्रीराम.